नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पूर्वा एक्सप्रेसचे बारा डबे कानपूर येथील रुमा गावाजवळ रुळावरून घसरल्याची घटना मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातात तेरा जण जखमी झालेत. दरम्यान ट्रेनमध्ये अडकलेल्या नऊशे प्रवाशांना घेऊन विशेष ट्रेन कानपूरहून रवाना झाली असून दुर्घटनाग्रस्त भागाची पाहणी केली जात आहे, अशी माहिती रेल्वे मंत्रालयाने दिली. ठाणे ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावर ओव्हरहेड वायर तुटल्याने दोन्ही मार्गावरील रेल्वे वाहतूक बंद झाली आहे. तुर्भे रेल्वे स्थानकाजवळ ओव्हरहेड वायर तुटली आहे. वायर जोडण्याचे काम सुरू आहे. जवळपास तीन तासांपासून वाहतूक ठप्प झाली होती. ठाण्याहून वाशीला जाणाऱ्या मार्गावरील लोकल ठप्प झाल्या होत्या. मात्र सकाळीच लोकल ठप्प झाल्याने चाकरमान्यांना त्रास सहन करावा लागला. जेट एअरवेजची सेवा बंद झाल्यानंतर पंचवीस टक्क्यांनी विमान प्रवास महागल्याने पर्यटन क्षेत्रावर मोठा परिणाम झाला असून पर्यटन उद्योगात चिंतेचे वातावरण पसरले. या परिस्थितीमुळे एकीकडे मोठ्या प्रमाणावर हॉटेल बुकिंगवर परिणाम होण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे विमान तिकिटांच्या आरक्षणाचे कोट्यवधी रुपये अडकल्याने पर्यटक उद्योजकांचे धाबे दणाणले. बदलापुरात नगरसेवकानं महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या निषेधार्थ अनोखं आंदोलन केलंय. अभियंत्याच्या टेबलवर झोपून भाजप नगरसेवकानं हे आंदोलन केलंय. हेमंत चतुरे यांच्या वार्डमध्ये गेल्या दहा दिवसांपासून पाणी येत नसल्यानं नागरिक त्रस्त आहेत. वारंवार तक्रार करूनही कोणतीही कार्यवाही होत नसल्यानं संतप्त नगरसेवक आणि स्थानिकांनी आंदोलन केलंय. राजस्थानच्या सीकर इथून चार दिवसांपूर्वी एका नवविवाहितेचं अपहरण झालं होतं. या प्रकरणी एका आमदाराने आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. जर पोलिसांनी या अपहरण झालेल्या तरुणीचा छडा लावला नाही तर आरोपींच्या आई बहिणीला उचलून आणू, असं वक्तव्य या आमदाराने केलंय. राजेंद्र सिंह गुडा असं या नेत्याचं नाव असून तो बसपाचा आमदार आहे. सोळा एप्रिल रोजी सीकर येथून एका नवविवाहितेचं अपहरण झालं होतं. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या नावाने निवडणुकीत मते मागणारे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे गडकिल्ल्यांचे प्रेम बेगडी आहे. गडकिल्ल्यांचा वारसा जपण्याची भाषा करणाऱ्या कोल्हे यांनी पन्हाळगडावर बेकायदा चित्रपट गीताचे चित्रीकरण केले असा आरोप शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. कोल्हे यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणीही महिला पदाधिकाऱ्यांनी केली. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या नावाने निवडणुकीत मते मागणारे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे गडकिल्ल्यांचे प्रेम बेगडी आहे. गडकिल्ल्यांचा वारसा जपण्याची भाषा करणाऱ्या कोल्हे यांनी पन्हाळगडावर बेकायदा चित्रपट गीताचे चित्रीकरण केले असा आरोप शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. कोल्हे यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणीही महिला पदाधिकाऱ्यांनी केली. वादग्रस्त साध्वी प्रज्ञा ठाकूर यांचा कथित दहशतवादी ते भाजप उमेदवार या प्रवासात भाजपचे मोठे योगदान राहिले असा गंभीर आरोप करून प्रज्ञा ठाकूर यांना भोपाळमधून सत्ताधारी भाजपने लोकसभेची उमेदवारी दिल्यामुळे भाजपचा खोटा राष्ट्रवाद आणि बेगडी देशप्रेमाचा बुरखा टराटर फाटलाय असा दावा दोन्ही काँग्रेसने केलाय. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.